KARJAT नगर परिषदे कार्यालयाचा कारभार हा प्रशासकांच्या हाती जाण्यापूर्वी KARJAT नगर परिषदेवरती असलेले सत्ताधारी त्यांच्या कार्यकाळामध्ये KARJAT नगर परिषद हद्दीतील मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांची नव्या तंत्रज्ञानानुसार साफसफाई करण्यासाठी अत्याधुनिक 40 लाखांचा निधी हा कर्जतकरांच्या कराच्या माध्यमातून वसूल केलेल्या रकमेमधनं अत्याधुनिक असे रोड क्लीनर वाहनसुद्धा खरेदी करण्यात आलेले होते. पण हे अत्याधुनिक असे रोड क्लीनर वाहन खरेदी केल्यानंतर त्या दरम्यान त्या अत्याधुनिक रोड क्लीनर वाहनाच्या कौतुकाचे गोडवे हे त्यावेळी सत्ताधारी यांच्या माध्यमातून सोशल मीडियावरती झाल्याचं सुद्धा प्रत्यक्ष कर्जतकरांनी अनुभवले सुद्धा आहे. पण त्यावेळेला डेमोसाठी रोड क्लीनर वाहनाचं दर्शन हे मर्यादित दिवसांपुरतंच कर्जतकरांना मिळालेलं होतं आणि त्यानंतर मात्र कर्जतकरांना रोज सकाळी रस्त्यावरती स्वच्छता साफसफाई करताना मात्र सफाई कामगारांचंच दर्शन दिसत घडत होतं. आणि करदात्या कर्जतकरांच्या कर वसुलीच्या रकमेतनं 40 लाख रुपये निधी खर्च करून नव्या तंत्रज्ञानानुसार साफसफाई करण्यासाठी घेतलेले अत्याधुनिक रोड क्लीनर वाहनाचं दर्शन हे कर्जतकरांना होत नसल्यामुळे आणि आता हे अत्याधुनिक रोड क्लीनर वाहन भिसेगावमधल्या डम्पिंग ग्राउंडमध्ये गंजखात उभं असल्याचं छायाचित्र सध्या सोशल मीडियावरती कर्जतकरांना दिसत आहे. त्यामुळे सध्या कर्जतमध्ये या अत्याधुनिक रोड क्लीनर वाहनाची जोरदार चर्चा सुरू आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये योग्य व्यक्ती निवडून देणं गरजेचं आहे. तसंच सध्या KARJAT नगर परिषदेमध्ये आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती असल्याची, तसंच या रोड क्लीनर वाहनाबद्दल काही महिन्यांपूर्वी नगर परिषद प्रशासनाला नागरिकांनी प्रश्नसुद्धा उपस्थित केल्याची, प्रशासनाकडनं काही उत्तरं मिळाली नसल्याची, तसंच नगर परिषदेची बिल्डिंग शासनाच्या निधीमधनं बांधली गेली आहे पण नागरिकांच्या सुविधेसाठी स्टेट बँकेला भाड्याने दिलेल्या जागेबाबत सुद्धा खुलासा करण्याची जोरदार मागणी आणि चर्चा सुरू आहे. आणि सध्या रोड क्लीनर मशीन वाहन हे भिसेगावमधल्या डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी गंजखात उभं आहे. त्यामुळे 40 लाखांचं रोड क्लीनर वाहन हे आता 40,000मध्ये विकलं जाईल का असा प्रश्न सुद्धा सध्या करदात्या नागरिकांकडून उपस्थित केला जातो.